Vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवत आहोत पित्रृपक्ष स्पेशल तांदळाची खीर. खायला अतिशय रुचकर लागते आणि बनते तर अगदी झटपट. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी ही रबडीसारखी दिसायला आणि त्याच चवीची तांदळाची खीर बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे एक पाव कप भरून तांदूळ. त्यासाठी मी इथे चिन्नोर तांदूळ घेतलेला आहे. जो छोटासा तांदूळ असतो तो तांदूळ वापरायचा किंवा तुम्ही जो नॉर्मल भातासाठी वापरला तो वापरला तरीही चालेल. हा तांदूळ 1 तासापूर्वी मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून भिजवून घेतलेला आहे. तसेच 7 ते 8 काजूसुद्धा तांदूळ भिजत घातले त्यावेळेस भिजवून घेतलेले होते. आता तांदळामधील संपूर्ण पाणी आपण काढून घेऊ आणि काजूची पेस्ट तयार करून घेऊ. त्यानंतर आपल्याला लागेल दूध. तर आधीच मी गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवून त्यामध्ये अर्धा लिटर दूध घालून उकळायला ठेवून दिलेलं होतं. आता तुम्हाला त्यावरती तुपाचा तरंग दिसत असेल, परंतु त्यामध्ये कुठलंही तूप मी वापरलेलं नाही आहे. आमच्या गवळ्यांनी जे दूध दिलं तेच दूध आपण इथे घेतलेलं आहे. साईसकट दूध वापरलेलं आहे आणि आता या दुधाला एक उकळी काढून घेते. इथे दुधाला छान उकळी आलेली आहे. आता गॅस पूर्णपणे कमी करून घेते आणि भिजत घातलेले हे तांदूळ या दुधामध्ये घालून घेते. तांदूळ घालून झालेले आहेत आणि आता मंद गॅसवरती हे तांदूळ आपल्याला या दुधामध्ये भिजवून घ्यायचे आहे, सॉरी शिजवून घ्यायचे आहे. आणि थोड्या थोड्या वेळाने असं चमच्याच्या साहाय्याने तळापासून ढवळत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. अर्धा तास झालेला आणि तुम्ही बघू शकता आपला तांदूळ इथे छान शिजलेला आहे. आपण हा तांदूळ पूर्णपणे दुधामध्ये शिजवून घेतलेला आहे आणि हे जे बाजूला काही लागलेले असते ना मलाई, ती अशी चमच्याने काढत राहायची. तांदूळ आता पूर्णपणे शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ तयार करून घेतलेली काजूची पेस्ट. त्यामुळे आपल्या खिरीला खूप छान टेस्ट तर येतेच, पण हलकासा दाटसरपणा सुद्धा येतो. आणखी याला एक आता उकळी काढून घेऊ. संपूर्ण खीर शिजल्यानंतर आता सर्वात शेवटी आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. आणि साखरेचं प्रमाण म्हणाल तर ते आपण आपल्या आवडीनुसार घालायचं. आता मी इथे एक पाव वाटी भरून साखर घालून घेते आणि मिक्स करून घेते. आणि 2 मिनटं परत आपण ही खीर उकळून घेऊ. 2 मिनिट झालेले आहेत आणि आपण घातलेली साखर इथे पूर्णपणे वितळलेली आहे. आता त्यामध्ये आपण असे ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. इथे 2-3 काजू आणि 3 ते 4 बदामा मिक्सरमधून हलक्याशा बारीक म्हणजे रवाळ वाटून घेतल्यात, ते घालून घेतलेलं आहे. आणि आता सर्वात शेवटी यामध्ये घालून घेते अशी वेलचीची तयार पूड. आणि तुम्ही बघू शकता छान दाटसर अशी आपली ही खीर इथे तयार झालेली आहे. खायला अतिशय अप्रतिम लागते, एकदा नक्की करून पहा.
यामध्ये अजून एक पदार्थ घालायचा राहून गेलेला आहे, तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा चारोळी. चारोळीशिवाय खीर तर अपूर्णच आहे. तर अशी ही चारोळी आपण त्यामध्ये घालून घेतली, मिक्स करून घेतली आणि इथे आपली ही छान दाटसर अशी खीर खायला तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर या सर्व पितृ अमावस्येला या पद्धतीने खीर करून बघा. कशी वाटली ती कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.